Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
एक करोड
एक करोड
एक करोड
एक करोड दर्शकांचे धन्यवाद.
एक करोड दर्शकांचे धन्यवाद.
एक करोड दर्शकाचे धन्यवाद.
सांगितलं पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करतो, सांगितलं काळा पैसा बाहेर काढतो, सांगितलं महा महागाई कमी करतो, डिझेल पेट्रोलचे दर कमी करतो, गरिबांना सगळ्या प्रकारची मदत होईल अशा पद्धतीच्या अनेक वल्गना त्यांनी निवडणुकीच्या अगोदर केल्या. या देशातली जनता भुलली आणि पंधरा पंधरा लाख रुपये आपल्या अकाउंटला येणार या गोष्टीमुळं त्यांनी मोदीच्या झोळीमध्ये मतदान टाकलं. परंतु नांदेडमधली जनता सुज्ञ होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेला आघाडी मिळाली, परंतु आपण सगळ्या लोकांनी मिळून अशोकरावजींना निवडून आणलं. आपल्या सगळ्यांना माहित होतं की मोदी फसवणार आहे, पंधरा लाख रुपये काय येणार नाहीत, महागाई काय कमी होणार नाही, हे आपण त्यावेळेस ओळखलं आणि ते आज खरं होत आहे. आले का पंधरा लाख रुपये तुमच्याकडे? नाही. महागाई कमी झाली का? डिझेल पेट्रोलचे दर कमी झाले का? आश्वासनाची खैरात अजूनही चालू आहे. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तराखंडमध्ये, छत्तीसगडमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सांगितलं की या तीन राज्यामध्ये जर आमचं सरकार आलं तर दहा दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू. आणि मित्रांनो गंमत बघा, मध्य प्रदेशमध्ये सरकार आलं, एक दिवसाच्या आतमध्ये कमलनाथ मुख्यमंत्र्यांनी तिथल्या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. अशोक गेहलोत राजस्थानचे मुख्यमंत्री झाले, दोन दिवसामध्ये त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. म्हणजे राहुलजी गांधी जो शब्द देत आहेत तो पाळतायत. आणि म्हणून राहुलजी गांधींनी आत्ता आपल्याला सांगितलं की ज्यांचं उत्पन्न बारा हजारच्या आतमध्ये आहे त्या सगळ्या लोकांना आम्ही शासनाच्या वतीनं प्रत्येक वर्षी बहात्तर हजार रुपये देणार.
मागच्या वेळेस पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते, त्यांनी देशाची ही राज्यघटना, ती राज्यघटनेचा सर्वे सुरू केला, रिव्ह्यू सुरू केलं. आमच्या नेत्या सोनिया गांधी दीक्षाभूमीवर गेल्या आणि बाबासाहेबांना नतमस्तक होऊन त्यांनी सांगितलं, अटल बिहारी वाजपेयी खबरदार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदली कराल तर याद राखा, आम्ही पार्लमेंट चालू देणार नाही. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सुद्धा सांगितलं, या देशाची राज्यघटना ही सर्व धर्म समभाव मानणारी आहे, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणारी आहे आणि म्हणून ही राज्यघटना वाचली पाहिजे. बंधू आणि भगिनींनो, लक्षात घ्या की पार्लमेंटमध्ये आज भारतीय जनता पार्टीची जरी मेजॉरिटी असली तरी राज्यसभेमध्ये मेजॉरिटी नाहीये. आणि जोपर्यंत पार्लमेंटच्या दोन्ही सभागृहामध्ये, मग लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, याच्यामध्ये दोन तृतीयांश बहुमत झाल्याशिवाय राज्यघटनेला हात लावता येत नाही. आणि म्हणून यांचा प्रयत्न असा आहे, या दोन हजारच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जर त्यांची मेजॉरिटी आली, लोकसभेमध्ये त्यांचे खासदार जर वाढले तर राज्यसभेमध्ये सुद्धा त्यांचे खासदार वाढतील आणि मग येणाऱ्या वर्षा दोन वर्षामध्ये बाबासाहेबांनी घट लिहिलेल्या घटनेची मोडतोड सुरू होईल, घटना बदलण्याचं काम होईल. आणि म्हणून बंधू आणि भगिनीनो, या राज्यामध्ये, या देशामध्ये काँग्रेस पार्टी सर्व धर्म समभाव मानणारी पार्टी आहे. या पार्टीचे उमेदवार आपणाला निवडून द्यायचे आहेत. ते खुशीत गाजरं खातायत. त्यांना असं वाटतं महाराष्ट्रामध्ये दलितांच्या मुसलमानांचं मत विभाजन होईल. दलितांचं मत विभाजन करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलाय. एम I एमच्या माध्यमातून मुस्लिमांची मतं तोडण्याचा प्रयत्न केलाय. परंतु आमची जनता सुज्ञ आहे. आमची जनता एवढं समजून आहे की बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना मोडतोड करण्याचं एकमेव धोरण भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला इनडायरेक्टली मदत करणारे जे लोक आहेत त्या लोकांना मतदान होणार नाही याचा चंग महाराष्ट्रातल्या जनतेने बांधलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सगळे लोक निवडून आले पाहिजे, माननीय अशोक चव्हाण साहेब निवडून आले पाहिजे. आपल्याला माहिती आहे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री ते असताना मी समाज कल्याण मंत्री होतो. आज रमाई घरकुल योजना आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर ही योजना मी त्यांच्याकडे घेऊन गेलो. रत्नागिरीला बैठक होती कॅबिनेटची, त्या बैठकीमध्ये मी त्यांना प्रस्ताव दिला. साहेबांनी एका मिनिटामध्ये कॅबिनेटच्या समोर आणला आणि सांगितलं महाराष्ट्रातल्या गोरगरिबांनी दलितांना रमाई घरकुल योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून ह्या माणसांना पक्की घर मिळाली पाहिजे.
आता या ठिकाणी काही शंभर दीडशे घरांचा प्रश्न आहे. माननीय खासदार झाल्यानंतर, अशोक चव्हाण साहेब खासदार झाल्यानंतर दिल्लीमध्ये निश्चित ते एनटीसीशी बोलतील आणि आपल्या प्रलंबित असलेला घरकुलाचा प्रश्न सुद्धा सोडवतील. दुसरा मुद्दा आपल्याला माहिती आहे की महात्मा फुले फायनान्स कॉर्पोरेशन, अण्णाभाऊ साठे महामंडळ, ही अनेक महामंडळाचं कर्ज आपल्या लोकांनी घेतलं होतं एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून. अकराशे कोटी रुपयाचं कर्ज आठ लाख कुटुंबांनी घेतलेलं होतं. मी चव्हाण साहेबांना विनंती केली की साहेब, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होतं, सगळ्यांची कर्ज माफी होते, मग आमच्या गोरगरिबांनी काय मांजर मारलंय, मग आमच्या लोकांना सुद्धा तुम्ही कर्ज माफी दिली पाहिजे. चव्हाण साहेबांनी तात्काळ कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणला आणि मंजुरी दिली. अकराशे कोटी रुपयाचं दलितांचं आठ लाख लोकांचं कुटुंबाचं कर्ज माफ झालं. एकोणीस हजार एकर जमीन भूमिहीनांना मिळाली. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी एकोणीसशे चौसष्ट साली भूमिहीनांचा सत्याग्रह केला, देशभर जेल भरो आंदोलन केलं, कारण भूमिहीनांना जमिनी मिळाल्या पाहिजेत, ते सबळ झाले पाहिजेत, मजबूत झाले पाहिजेत, ही भूमिका कर्मवीर दादासाहेबांची होती. बाबासाहेबांच्या नंतर समाजाचे खरेखुरे नेते दादासाहेब होते आणि त्यांनी देशभर जेल भरो आंदोलन केलं, परंतु दुर्दैवाने त्याच्यानंतर जमीन मिळाली नाही. अशोकरावजी आले, विलासरावजी आले आणि मी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला, साहेब गरिबांना दोन एकर बागायत जमीन मिळाली पाहिजे किंवा कोरडवाहू चार एकर जमीन मिळाली पाहिजे. तात्काळ कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मंजूर केला आणि दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत एकोणीस हजार एकर जमीन आपल्या गोरगरिबांना वाटप करण्याचं काम झालं.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.